2000 रुपये मानधनात वर्ग करणं म्हणजे नवीन मानधन वाढ केल्यासारखं आहे आणि म्हणून त्याच्यासाठी आणखीन आपल्याला बराच संघर्ष करावा लागणार आहे आणि त्या संघर्षामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी होणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून कालचा मुंबईचा मोर्चा आपण आयोजित केला होता. ही मागणी सरकारपर्यंत आपण पोहोच केलेली आहे. 15,000 रुपये कार्यकर्ती, 8,500 रुपये मदतनीस यांना मानधन द्या. प्रोत्साहन भत्ता बित्ता कार्यकर्तीला नकोय. कार्यकर्तीनं कधी काय प्रोत्साहन भत्ता मागितला होता का? मागितलेला नाही. मानधन आम्ही मागितलंय, शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा आम्ही मागितलाय, पेन्शन मागितली, ग्रॅच्युटी मागितली आणि सरकारनं हे दुटप्पी धोरण अवलंबून प्रोत्साहन भत्ता देऊ केलेला आहे. आशा वर्करला प्रोत्साहन भत्ता मिळतो. आशा वर्करचं कामकाज कामावर आधारित मोबदला या तत्वानुसार आहे. अंगणवाडी सेविका तसं आहे का? तुम्हाला ठराविक वेळ सरकारनं नेमून दिलेली आहे. या ठराविक वेळेमध्ये अंगणवाडी केंद्रात जायचं, कामकाज करायचं, या तत्वावरती तुमची नेमणूक झालेली आहे. प्रोत्साहन भत्ता बित्ता हे तुम्हाला माहित नाही आणि म्हणून इथून पुढं कार्यकर्ते मदतनीसांना प्रोत्साहन भत्त्याची गरज नाही. मानधनात ही रक्कम जमा करा. प्रामुख्याने ही मागणी आता आपण लावून धरलेली आहे आणि निश्चितपणे आपण सगळेजण लढून ही मागणी निश्चितपणे या सरकारकडून मंजूर करून घेतल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, असंही मला या प्रसंगी आपल्या सगळ्याला सांगायचं आहे. भगिनीनो, तुम्ही मागच्या 4-6 महिन्यापासून फेस कॅप्चर करायचं काम करत आहात, FRS करायचं काम करत आहात. FRS केव्हा करावं लागतंय? ज्या वेळेस आपण THR वाटप करू त्याच वेळेस आपल्याला FRS करायचं. परंतु सध्या तुम्हाला दर महिन्याला FRS करायला सांगतात. तुम्ही मागच्या महिन्यातही केलं, सप्टेंबरमध्येही केलं, आता नोव्हेंबरमध्येही 1 ते 10 मध्ये तुम्हाला करायला सांगणार आहेत, करायचंय. परंतु हा मुद्दा आम्ही मागच्या बैठकीमध्ये आयुक्तासमोर मांडला आणि त्यांना सांगितलं की FRS दरमहा कार्यकर्तीनं करायचं, दरमहा THR तर कार्यकर्ती वाटप करत नाही आणि मग FRS कसं काय करायचं? कुठंतरी चुकाय लागले. पहिल्या महिन्यातलं ठीक आहे वाटप केला THR, दुसऱ्या महिन्यात THR वाटप करत नाही, पण ते बोगस काम निश्चितपणे या ठिकाणी व्हायलंय असं आम्हाला वाटतंय, असं आम्ही आयुक्तांना विचारलं. त्यांनी सुद्धा ते मान्य केलेलं आहे. आणि वर्षभरात 12 महिने असतात, 12 महिन्यापैकी दर 2 महिन्याला आपण THR वाटप करतो. म्हणजे वर्षभरात किती वाटप करतो? 6 वेळेस वाटप करतो. आणि म्हणून आम्ही आयुक्त महोदयांना सांगितलं की 12 महिने तुम्ही THR वाटप करायला सांगताय, हे चुकीचं आहे. त्यांनी सुद्धा ते मान्य केलं आणि सांगितलं की आता इथून पुढं दर 2 महिन्यालाच फेस कॅप्चर करायचं, FRS करायचं. म्हणजे संघटनेनं तुमचं 50% काम कमी करून आणलेलं आहे, परंतु आणखीन तुम्हाला ते काम सांगतात. म्हणून आम्ही आयुक्ताला सांगितलं, तोंडी तुम्ही सांगू नका, तुम्ही परिपत्रक काढा. एकदा परिपत्रक आपल्या हातामध्ये पडलं, CDPO कडे परिपत्रक आलं की तिथून पुढं आपण दर महा FRS करायचं नाही. ज्या महिन्यामध्ये THR वाटप करू अगदी त्याच महिन्यात FRS करायचं. म्हणजे वर्षातून फक्त 6 वेळेस आपण FRS करायचं. आणि त्याप्रमाणे तुमच्या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये सुधारणा सुद्धा होणार आहे. आता ती तुमच्यामध्ये तरतूद नाहीये. एकाच महिन्याच्या नोंदी THR वाटपाच्या टाकता येतात, 2 महिन्याच्या नोंदी टाकता येतात का? नाही. म्हणून परिपत्रक येईल, पोषण ट्रॅकरमध्ये सुधारणा होईल आणि तिथून पुढं आपण वर्षभरात 6 वेळेस FRS करायचं.